नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले पा रात्रीचे 9. हाव का?
हं? बरं कायच कळतं बरं हिला.
काय समू?
मला तर वाटतं लेस लवकर नमस्कार म्हणायच मागे ही पोरगी.
पोरगी किती दिवसात बोलती? 7-8 महिन्यात बोलत असन ती, एक दोन शब्द तरी.
एखादं लेकरू तापड असलं 9 महिने बोलतं, एखादं 12 महिन्यात बोलतं.
काय म्हणलं मा?
एखादं तापड असलं तर 9 महिन्यात बोलतं, नाही तर मग 12 महिन्यात बोलतं.
समज तू कधी बोललाय का?
हा,
आपला सोनू 1.5 वर्षात बोलला होता.
हा सर.
सोन्या 1.5 वर्षात बोलला होता. तर पोरग जर असल तर जरा उशिरा बोलतं आणि पोरगी जे आहे तर लवकर बोलती. तुमचं काय मत आहे याच्यावर नक्की सांगा. तर आता आम्हाला जेवण करायचे आहे ना, तर सोनूची मम्मी स्वामिनीला सांभाळू राहील.
तिच्या संग बोला जर हिला बोलायचंय ना. ओ पिल्लू, तुला बोलायचं बोलायचं ना? हा हा, अगं बाई, त्या पा.
पा कसं बोलती ती.
ऊ आऊ आणि जाऊ आऊ.
तर म्हणजे आता ती 2.5 महिन्याची आहे ना, अजून एक 3 एक महिन्यामध्ये ती बोलती, काही न काहीतरी बोलणार ती.
हा. हा, तोत्र मोत्र थोडंफार.
खोकला गिकला काय का तिला?
नाही हो, बोट घालू घालू खोकल्या तू त्याच्या तोंडात असं.
हा, तर मस्त खेळू राहिली पा. आणि आपण जो व्हिडिओ टाकले होते 2 दिवस निगेटिव्ह व्हिडिओ, बरोबर आहे, त्यात सोनूची मम्मी राग राग दाखवत होती, तर ते सगळं खोटं होतं. आम्हाला पाहायचं होतं की कोणाला किती राग आहे आमच्याविषयी आणि त्यांना ब्लॉक करायचं होतं. तर त्या सगळ्या लोकांना आपण ब्लॉक करणार आहे आणि पाठीमागच्या सारखे आपले रेग्युलर व्हिडिओ चालू राहणार आहे.
चालू राहणार आहे.
हा, आणि ते वाईट कमेंट करते त्या लोकांच्या कमेंट आता त्या व्हिडिओ खाली पडलेला आहे, त्यांना आपण हळूहळू रोजचे 10-10 20-20 ब्लॉक करू.
ब्लॉक करू.
एकाच दिवशी ब्लॉक करू शकत नाही, ते स्पॅम केल्यासारखं होतं. तर असं आहे. तर आता आम्ही जेवतोय ना, तर सोनूची मम्मी स्वामिनीला सांभाळती. आमचं जेवण झालं की मग ती जेवण करण.
चालेल.
हा, आणि ते बाकीचं काय ते मायला काम लावते वगैरे काय जे गैरसमज असेल ना, तो सगळा आपण दूर केलेला आहे. सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे आपण, तो तुम्ही बघू शकता.
हा.
तर चला आता काय जेवायला केलं मायना ते पाहू आपण. तर माझं ताट रेडी केलं पहा मायना.
डांगर आहे,
डांगर,
चटणी, ठेसा ठेसा,
कारलं
कारलं कारलं पाठ उकड होतं ते.
आणि ज्वारीची भाकर आहे.
हा, ज्वारीची भाकर.
सोन्या बसला जेवायला. भाऊ जमलं का? सुक्क सुक्क आहे असतं, जमलं ना?
हा हा. हो.
आज सुक्कच केलं आज.
हा, बैस मग जेवायला.
हा, बसा.
मायला भाकर आवडत नाही, मायना चपाती घेतली.
हा,
सोन्या बी भाकर खात नाही.
आम्ही दोघं जण चपाती खातो, ते दोघं जण भाकरी खाते.
आता सोन्यानं भाकर खायला पाहिजे.
त्याला आवडत कशीच भाकर आवडत नाही त्याला.
तर आपल्याला काय आवडतं ते काही महत्त्वाचं नाही आहे बाळा. आपल्या शरीरासाठी
तरी खातो मी, दुपारा एक भाकर खाल्ली मी.
खाल्ली खाल्ली त्यांनी आज.
खाल्ली का?
हा.
आपल्या शरीरासाठी काय महत्त्वाचं आहे ते महत्त्वाचं राहतं. तर ही जी चपाती आहे ना, ही पचनाला जड आहे. आपल्या पोटात बराच वेळ पडून राहते ती. तर माणसानं भाकर खायला पाहिजे, ती लवकर पचन होती, अंगी लागती. आणि सगळ्यांना सांगू इच्छितो की सगळ्यांनी जेवताना जेवणामध्ये ज्वारीच्या भाकरीचा किंवा आमच्याकडे याला शाळू म्हणते, याचा समावेश करा. बऱ्याच आजारापासून तुम्ही मुक्त होणार आणि तुमचं वजन कमी होणार. माझं जवळजवळ 5 किलो वजन नुसतं ज्वारीची भाकर खाऊन कमी झालेलं आहे.
होतं ना मग कमी त्यानं हे गव्हाचं
मी आता खराब दिसतो का सुधरेल दिसतो मा तुला?
खराब दिसतं जरासं.
जरसाक ना.
हा.
तर मग 5 किलो वजन कमी झालं मा.
हा.
आणि आमच्या गावाकडे जे चालू कर तू जेवायला चालू कर, मी बोलत राहतो ना. काही कोणी आजारी असलं किंवा काही त्रास असला कोणाला कशाचा आरोग्यविषयक,
ते मला माग टायफॉइड झाला होता ना, तर मला बाजरीचीच भाकर, ज्वारीचीच भाकर दिली होती.
हा हा, तर भाकर देते खायला ज्वारीची, एक औषधी गुणधर्म आहे तिच्यात. तर सगळ्यांनी ज्वारी खा, किती का महाग असा ना, आमच्या गावाकडं 25-30 रुपयांनी भेटती, तुम्हाला 50 जरी भेटली तरी खा. आणि दोन्ही टाईम खा, एक टाईम नाही, दोन्ही टाईम खाल्लं तर त्याचा फायदाच होणार आहे तुम्हाला. आणि मा ते तुला लय काम आहे का हो मा?
हे स्वयंपाक हे.
घरचं घरचंच करते ना.
हा.
आमच्याकडून काही तुला त्रास, सोनूची मम्मी कोण मायाकून?
नाही.
तरी आपले व्हिडिओ पाहणाऱ्या तरी विनाकारण सोनूची मम्मीला शिव्या वगैरे देत आहे.
काही शाग्या देऊ नका, काही त्रास नाही मला, काही एवढं काम नाही आता, घरचं तर करणंच लागेल ना मग आता लेकरू ताण आहे तर.
हाव ना, ते म्हणते ते सोनूची मम्मीला स्वयंपाक करायला लावा. आता तू पाय, पोरगी काल बी आणि आज बी संध्याकाळच्या टायमाला रडती का नाही रडती?
हा. रडती, माझ्याजवळ बी राहत नाही ती इतकी. स्वयंपाक तर कशी राहीन ती, इतकं तितकं करणंच लागेल ना, काम तर करणंच लागेल, इतकं तितकं करणंच पडत असतं.
हा तर घरचं घरचंच करती माय.
हा.
आम्ही चौघ जण आहे घरात, त्याचं खाणं, कपडे, भांडे वगैरे एवढं.
हा, स्वयंपाक पाणी हा हेच करते.
हां, बरोबर आहे का नाही?
हा हा.
एक जण म्हणी मा की तुमची माय वृद्धाश्रमात राहिली तरी चालती म्हणी.
हा.
वृद्धाश्रम कळतो का मा तुला?
मला नाही कळत आणि इतकं त्रास आहे का मला, मी जाईन का पोरं सोडून मग एवढे.
नाही, काय राहतं वृद्धाश्रम कळतं तुला?
नाही, मला नाही कळत.
तर आपल्या शेतकऱ्याचे मायबाप नाही जात मा कधीच वृद्धाश्रमात.
हा हा. नाही जात.
कोणाच जाते? सिटीत राहणारे लोक काय करते, मायबाप सांभाळायचा कंटाळा येतो, मग यायला आश्रम राहतो, तिथं जाऊन राहते माझे आईवडील.
हा. हा. नेऊन घालीत असते न मग.
हा, नेऊन घालते.
हा.
कोण आपल्या पाहुण्या रावळ्यात, गावात, भावकीत कोणी गेलेलं आहे वृद्धाश्रमात?
कोणीच नाही आपल्या पाहुण्या रावळ्यात, ह्या चार पाच खेड्यात तर कोणीच नाही, ऐकायला भेटेलच नाही.
वृद्धाश्रमात गरिबाचे, शेतकऱ्याचे आईवडील कधीच जात नाही.
हा.
बरोबर आहे का नाही?
हा.
मग काही बी कमेंट केल्यानं काही होतं का?
अशा कर जाऊ नका काही बी.
आहे का नाही?
हा.
तू जेवायला चालू कर ना.
हा ना, करते ना आता, बोलते बी आणि करते बी.
हा, तर मायला काही त्रास नाही आहे. मा भाजी कोणाच्या मनानं होती घरात?
माझ्याच मनानं होती, आता मीच केली भाजी.
बरं, तुला का भूक लागली तर का तुझ्या मनाने जेवती?
मी माझ्या मनानच जेवते, घेते, खाते.
बरोबर आहे का नाही?
हा.
कामाचं?
कामाचं काही नाही.
तुला कोणी काम सांगतं?
नाही.
तुझ्या तुझ्या मनानंच करती?
हा.
खरं आहे का खोटं आहे सांग बापा.
खरं आहे ना, खरंच आहे ना.
हा, मायला पहिलं तर टेन्शन आलं की बाबा हे कायच माय मागं लागलं
<laughs>
आहे का नाही, विनाकारण आहे का नाही?
हा ना.
सगळं व्यवस्थित चालू आहे आणि हे काय कोणत्या का कोण कमेंटी करू राहिलं आणि काय करू राहिलं, बरोबर आहे का नाही?
हा. हाव ना, आता कोणाला काय माहिती आता इथलं काय आहे, पण करते.
हे सोन्या लहानपणी बिमार पडला होता का मग?
हा.
केवढा कोत्तावा?
हा, या पोरीहून एखाद्या महिन्याचं मोठा असेल, 4 एक महिन्याचा असेल.
तर आम्ही कुठं ॲडमिट होतो?
सिल्लोडला.
किती दिवस?
15 दिवस.
काय झालं होतं सोन्याला?
त्याला लिमोनिया झालता.
निमोनिया झाला होता, बरोबर आहे.
हा.
तर कसं काय झालं होतं त्याला माहिती आहे?
या थंडी नाही यानं झालता ना, मार्गशीर्षचा महिना होता, थंडीचा दिवस होता.
आहे ना, थंडीचा दिवस होता आणि तो रडत होता, बरोबर आहे.
हा. हा. हम्म.
तर मग असं त्याला बाहेर वगैरे घेऊन हिंडत होतो आपण.
हा.
लहानपणी याची तब्येत कशी होती?
चांगली होती.
जेव्हापासून तो बिमार पडला तेव्हापासून तब्येत मग त्याची अशी आहे. एकदा हमण्या मोडला लेकराचा,
तर ते सुधरत नसतं.
सुधरत नाही ते, बरोबर आहे का नाही?
हा.
तर मग तेच ना, आता ही सोनूची मम्मी समजा सोडून इकडं तिकडं पळाली तर बिमार पडणार आहे का नाही?
हा हा. हाव.
मग तर असं आहे, कोणी काही वाईट कमेंट वगैरे करू नका आणि या जेवाला.
हा, चांगलेच करा.
हा, चांगलेच करा. मा तरी बी तुला काही त्रास असला तर सांग बापा.
हा, तिला टेन्शन देऊ नका आणि मला बी देऊ नका, असं काही काही करू नका.
तुला टेन्शन येऊ राहिलं आता, आहे का नाही?
मग.
हा, आणि ती तुला म्हणे ना की बाबा जा तिकडं, तर मग ती हे सगळेजण कमेंट करत होते म्हणूनच म्हणली होती, बरोबर आहे का नाही?
हा हा. हा.
आणि तुला पाठवून देऊन मग हे बाकीची कामं कोण करेन आता? करू देते का स्वामीनी काही कामं?
काहीच करू देत नाही ती अजून 12 महिने.
मग तुला जर आम्ही पाठवून दिलं तर बाकीची कामं कोण करेन?
हा.
तर असं आहे. चला, धन्यवाद, बाय बाय.